आजचं डोरले वाटीच माहित बरोबर आहे का हो काय वाटतंय फाट्या बिट्या बघितल्या का नाही बघितलं आताच पोचलं आता आज खूप जणांच्या होता की बकासुर येईल का बकासूर येईल का म्हणजे खूप उशीर केला आज यायला काय कारण नाही उठलच नाही सकाळी लवकर त्यामुळे उशीर झाला म्हणून उशीर झाला आज कोणाबरोबर पाहताना दिसणार आहे आपला बघा नाही अजून माहिती नियोजन नियोजन कोणी केलं नियोजन मामांनी नियोजन केले खूप जणांचा एक प्रश्न आहे की बकासूरचा बर्थडे कधी असतो आणि किती वर्ष कारण की जे तुमचे व्हिडिओ जुने असं वाटतं बाकाऊ सर नाही का खूप वर्षापासून पोहते असे बघा काय बाकाऊ सर बर्थ डेट काय काय सांगताल ते अजून आम्ही कोणाला सांगितलेलं नाही कोणाला सांगितलेलं नाही कारण की म्हणजे बड्डे तरी करता का बाका सरचा तुम्ही करतो ना घरातल्या घरात घरातल्या घरात हो काय कर रे बाबा असं सांगत नाही सर्वांना हे नक्की नाही ते घरातच सेलिब्रेशन करतो घरी सेलिब्रेशन करतो कारण की खूप वर्षापासून पोहते आपल्याला नंदी आणि सर्वांना एक इच्छा असते की बकासरचा बर्थडे कधी असते खूप जण कमेंट अशा बी आले की लाईव्ह आपण आम्हाला गिफ्ट द्यायचंय बकासरचा बर्थडे कधी असतो सांगा मोबाईल शेटला विचारा पण म्हणजे हे कायम कधी उघडकीस येईल का ही गोष्ट कधीच नाही येणार काय सांगतो आजच्या मैदानाबद्दल नाही चांगलं मैदान आहे पण अजून आपण काय बघितलं आता बैल उतरवलं आणि आजचा एक महत्त्वाचं म्हणजे ती टेस्ट होणार आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे चांगली गोष्ट आहे ना झाली पाहिजे सगळ्या मैदानात चांगली गोष्ट आहे कारण असं का तुमचं काय मत आहे बाबा डोपिंग इंजेक्शन वर ही बैल पोहोचतो का ह्या गोष्टीवर काय तुमचं मत आहे आपल्याला एवढं काय माहित नाही पण आपल्या आहे आपल्या बैल स्वतःच्या जीवावरती पोहतो कारण की सर्वजण का का म्हणतात की बकासुर कधी न थांबणार बैल कधी थांबणार बी नाही आतापर्यंत कधीच नाही थांबला त्याला हे करणार अजून कोण नाही बर पण तरी काही काही लोक बाबा म्हणतात की आता बकासुर कमी नाही का प्रत्येक मैदानात पळताना दिसणार नाही असं काय होणार का नाही प्रत्येक बैल आमचं आतापर्यंत एक नंबरातली बैल मैदान बघून पाहतात आम्ही कुठलं दे कसलं दे पळायला जातो असं बी होत की आता नवीन म्हणजे नाही का जे नवीन चेहरी घेऊन का कमी बाबा टॉपच्या नंदीवर नाही रेगुलर पळवा नवीन चेहरी उच्च आणतायच तुम्ही टॉपच्या नंदी सांगा पळून काय फायदा नाही कारण का त्या माणसांना जाण नसती बर आपण त्यांच्या गोष्टीला उभं राहिलं त्या माणसांना जाण नाही त्यामुळे आपल्या एखाद्या गरीबाला बैल दिला तर कुठं तरी आपलं त्यांना आयुष्यभर नाव काढतात आयुष्यभर नाव काढतात की आपल्याला बाका सुरू बैल दिला मग त्यांना बैल देऊन आपण त्यांना कधी अडचणीत बैल मागितलं तर ते आपल्याला कधी बी आपल्या वाईट काळात उभं राहतात पण जी एक नंबरातली बैल ते कधी आपल्या वाईट काळात उभं राहत नाही त्यांची संधी साधून घेतात कुठेतरी माणूस भेटले आणि एक दुसरं असं बघतो मी की तुम्ही गाडीत बसल्यानंतर बकास बरोबर समोर असते असं काय करणार अशी काय बांधता गाडीला की नाही बैल बाई गाडी बायला बसायची असते काय डोळ्यासमोर तुमच्या राहतो तुम्ही गाडीत बसला तरी बैल आपला बकासूर काय डोळ्यासमोर राहतो त्यासाठी ठेवता का नाही बैल लांब नसतो आपल्या बसून चोवीस तास बायला बसायचे आपण कंटिन्यू दिवस बायला बसे प्रवास तुमचा लय होत असा कारण आता परवावी आता तिकडे असे धाव होत असेल पण त्या दिवशी पण पाठ चार वाजले घरी पोचायला कसेगाव वरून चार वाजता घरी पोहोचून कालचं काही दिवसभर झोपून गेलं परत सकाळी उठून मैदान तर एवढं कसं काय बाबा ताकद कुठे येते एवढी कारण की माणसं जे आता नवीन पिढीची नवीन पिढी त्यांची नाही एवढं लपून छपून खेळायची सवय नाही डायरेक्ट काय असेल कुठल्या बॅड्यात जाऊन खेळायचं लपून छपून नाही खेळ शून्यातून वर कंपनी म्हणून शून्यातून आलं आम्हाला कोणी मोठं केलं नाही ह्याच्या त्याच्या जेव्हा मोठं व्हायची सवय नाही आम्ही खूप लोकांना मोठं केलं त्या गोष्टीची लोकांना नाही राहिली त्यामुळे आता त्यांना फैर देत नाही ज्या काय आपलं नवीन चह्याला घेऊन आमचा बैल नवीन चाह्याला घेऊन गोलालत राहतो त्याच्यातच अपेक्षा आम्हाला एक नंबरची अपेक्षा नाहीये आम आमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण आल्या डोक्यात फक्त आपलं नवीन चेहऱ्या संघ गुलाल घ्यायचा बाकी काय प्रत्येकाला वर आणायचं ही तुमची जी माणूस की ती माणसाला आयुष्यभर लक्षात राहणार आणि मी खूप ठिकाणी असं बघितलं ज्यांनी बकासूरला बघितलेलं नाही पण ते पण क्षेत्राला बकासूर फक्त नावामुळे ओळखतात ह्याचं कारण काय नक्की नाही त्याचे खूप फॅन आहे कारण ज्यांनी बकासोरला बघितलं पण ना समोर कधी ते पण म्हणतात नाही का मी असं खूप चांगलं विचारलं बकासोरला बघितलंय ते म्हणलं नाही बघितलं मग बैलगाडा सत्र कशासाठी बघते ठेवल्या नाही कुठेतरी आणि तुमचं सुद्धा एक चांगलं नाव काढतात आणि असं जे काही इच्छा आहे असंच काय नाव करत राहा कुठंतरी गरीबाची बैल आता वर आणताय ही कुठेतरी माणसाच्या मनाला लागते गोष्ट की बाबा एकच माणूस आहे बैलगाडा सत्र असा की एवढा सगळ्यात टॉपचा बैल असून तो प्रत्येक गरीबाला बैल देतोय ते म्हणजे मोबाईल शेट मित्रांनो आणि काय म्हणजे आता तुम्ही सहकार्य करताय मोबाईल शेटला जसं अं प्रत्येक जण तुमचा नाही काय फॅन आहे असंच कायम राह आयुष्यभर राहू आणि जरी पुढील काही वर्षात जर नवीन नंदी असेल तरी असंच प्रेम भेटो ही शुभेच्छा तुम्हाला धन्यवाद